नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग व अपंग बांधवासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण ताजी अपडेट आहे. आजच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय जो अपंग बांधवासाठी घेतलेला आहे, कारण यांच्या अपंग बांधवासाठी व दिव्यांगासाठी बच्चू कडू यांनी खूप मोठी मोठी मेहनत घेतलेली होती की दिव्यांग अनुदानामध्ये सहा हजाराची वाढ करा, कारण ते असतात अपंग. आयुष्याची <clears throat> शिदोरी ही महाराष्ट्र शासनाने दिलेल्या पैशावरच असते आणि त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण त्या अपंग बांधवासाठी दिव्यांगासाठी महाराष्ट्र शासनाने अखेर एक मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. आज त्यांना जो दीड हजार मासिक वेतन संजय गांधी निराधारमधून मिळत होतं, तर आता ते वेतन अडीच हजार रुपये झालेलं आहे आजपासून. त्यामुळं आता येथून भविष्यात त्यांना ज्या पगारी पडणार आहेत ह्या पंचवीसशे रुपयेप्रमाणे पडतील, कारण खूप दिवसापासून बच्चूभाऊ कडू यांनी या पगारीसाठी आंदोलन केली होती की दिव्यांगासाठी इतर राज्यामध्ये पाच पाच सहा सहा हजार रुपये पगारी आहेत, तर आपल्या राज्यामध्ये दिव्यांग व अपंगासाठी फक्त दीड हजारच पगार का, कारण दीड हजारामध्ये त्यांचं काय होतं आहे अशी अपेक्षा बच्चूभाऊ कडू यांनी केलेली होती. आणि अखेर राज्य शासनाने त्यांना शब्द दिलेला होता की आम्ही पावसाळी अधिवेशनामध्ये निश्चित स्वरूपात संजय गांधी निराधार योजनेच्या पगारीमध्ये वाढ करू, असं स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले होते. आता याच्यामध्ये एक गोष्ट आहे मित्रांनो, संजय गांधी निराधारमध्ये विधवा महिला आहेत, श्रावणबाळ आहे, इंदिरा गांधी निवृत्तीवेतन योजना आहे, यांच्याबाबत अजून तरी अपडेट नाही आहे, परंतु अपडेट येताच आपण चॅनलवरून देणारच आहोत. पण सध्या तरी जे दिव्यांग आणि अपंग आहेत यांच्यासाठी पंधराशेवरून डायरेक्ट अडीच हजार रुपये, पंचवीसशे रुपये, एक हजार रुपये मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळं दिव्यांगाचा प्रश्न गेल्या कित्येक दिवसापासून मिटत नव्हता, परंतु फूल नाही ती फुलाची पाकळी राज्य शासनानं अखेर दिव्यांगाला दिलेली आहे. आता यामध्ये पाहिलं गेलं तर त्यांना ही रक्कम खूपच खूपच तोकडी आहे, कारण बच्चू कडू यांनी सहा हजार रुपये द्या अशी मागणी केली होती, परंतु राज्य शासन चार तरी हजार रुपये देईल अशी अपेक्षा होती, परंतु राज्य शासनानं चार हजारही दिलेलं नाही आहे, फक्त पंचवीसशे रुपयेमध्ये बोळवण केली आहे. पण आता इतकेही पंचवीस हजार रुपये म्हणजे एक चांगली गोष्ट आहे, कारण एक मोठा आधार जे दीड हजार मिळत होते त्या दीडमध्ये अजून एक हजार रुपयाची भर झालेली आहे. त्यामुळं अपंग बांधव महाराष्ट्रातले जितके अपंग बांधव आहेत त्या अपंग बांधवांना आता दीड हजाराऐवजी पंचवीसशे रुपये मिळणार आहेत. आता आता याच्या पगारीपासून मिळतील की पुढच्या महिन्यापासून मिळतील याबाबत राज्य शासन जी आर काढेल. तात्काळ लगेच हे पैसे याच्या पगारीत पडतील असं मला वाटत नाही आहे, कारण जी आर काढतील, त्यानंतर पुरवणी मागणीद्वारे निधीची तरतूद करतील आणि त्यानंतर पुढच्या महिन्यात सहसा पडतील, कारण भरपूर दिवस आहेत, अजून पंधरा दिवस आहेत. कारण प्रत्येक महिन्याच्या सहा तारखेला डी बी टीद्वारे प्रत्यक्ष अपंग असो, विधवा असो, श्रावणबाळ असो, इंदिरा गांधी असो, सर्वांचेच पैसे पडत आहेत. त्या तारखेपर्यंत जी आर काढून निधीची तरतूद जर झाली तर पुढच्या महिन्यापासून जे अपंग आणि दिव्यांग आहेत सर्व महाराष्ट्र राज्यातील, त्यांना पगारीमध्ये हजार रुपयाची वाढ होईल आणि प्रत्येकी पंचवीसशे रुपयेप्रमाणे त्यांच्या खात्यावर पैसे येतील. हीच एक नवीन अपडेट एक अपंग आणि दिव्यांग बांधवासाठी द्यायची होती आणि ते अपडेट प्रत्येकापर्यंत पोचवा, जेणेकरून त्या अपंग आणि दिव्यांगांना एक चांगला आधार होणार आहे. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ अपडेट आपल्या चॅनलवरून भविष्यातही दिले जातील. धन्यवाद मित्रांनो.